नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज गुढीपाडवा, मराठी नववर्षाचा पहिला दिवस आणि पहिलाच सण म्हणजेच गुढी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुढी उभारून नऊ मराठी वर्षाचं स्वागत केलं जातं. आजच्या दिवसाचं अजून एक खास राजकीय वैशिष्ट्य म्हणजे आज मुंबईच्या छत्रपती शिवाजी पार्कवरती प्रचंड मोठा असा गुढीपाडव्याचा मनसेचा मेळावा त्या ठिकाणी आज पार पडतोय. लाख सव्वा लाख इतके खुर्च्यांचं नियोजन असलेलं अत्यंत भव्य दिव्य अशा पद्धतीची तयारी शिवाजी पार्कवरती मनसेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. मुळात थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला राजकीय यश किंवा महाराष्ट्राची सत्ता फार काही लांब नाही आहे. मुळात राजकारणामधला संयम हा प्रचंड असावा लागतो. पेशन्सशिवाय राजकारण होऊ शकत नसतं आणि ती पेशन्स काही दशकाचा सुद्धा असू शकतो, काही वर्षाचं नव्हे तर दशकांचा सुद्धा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन हजार सहाला स्थापन झाली आणि पहिल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये तेरा आमदार, पक्षाच्या महानगरपालिका, अनेक ठिकाणी महानगरपालिकेतील विरोधी पक्षनेतेपद, नाशिकसारखी महापालिका ताब्यात आली आणि संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये एक झंझावातच या पक्षानं निर्माण केला. परंतु संघटनात्मक पातळीवरती ज्या पद्धतीनं पक्ष पोहोचायला लागतो तो पक्ष पोहोचला नव्हता आणि त्याचाच फटका त्यांना दोन हजार बारा नंतरच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये बसला. दोन हजार चौदाच्या विधानसभेमध्ये फक्त एक आमदार, दोन हजार एकोणीसलाही एक आमदार आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पक्षाला भोपळासुद्धा फोडता आला नाही. परंतु हे सर्व जर असलं तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षामध्ये प्रचंड मोठा कार्यकर्त्यांचा भरणा असल्यामुळं आणि टीम लीडरशिप ज्याला नेतृत्व म्हणतो ते नेतृत्व अत्यंत प्रचंड सकारात्मक आणि जबरदस्त असल्यामुळं या पक्षाला नवसंजीवनी देण्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते नेते इच्छुक आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेली वीस वर्ष झालं पराभवानंतर सुद्धा वाटचाल करण्याला धमक लागते. एखाद्या पक्षाचा मंत्री असो किंवा उच्च नेता असो, एखादी विधानसभा जरी हरला तरी त्याचं अस्तित्व नाहीच होऊन जातं. परंतु गेल्या वीस वर्षामध्ये प्रचंड पराभव, पराभवामागून पराभव, चढ उतार पाहून सुद्धा त्याच पद्धतीनं आजसुद्धा पक्ष दिमागामध्ये आपल्या सभा जाहीरपणाने त्या ठिकाणी साजऱ्या करतोय. लाख लाख सव्वा सव्वा लाख खुर्च्या टाकणं आणि त्या खुर्च्यावरती पदाधिकारी बसणं हे कोणाचंही लेच्यापेच्याचं किंवा लुंग्या सुंग्याचं काम नाही आहे आणि ते काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं करून दाखवलेलं आहे. आप जर का तुम्ही बघितलं तर फक्त मुंबईमध्ये जर का विचार केला तर मुंबईमध्ये जवळजवळ छत्तीस हजार इतके मनसेचे शाखाध्यक्ष आणि गटाध्यक्ष आहेत. पक्षाची संघटना आणि पक्षावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रचंड भरणा या पक्षामध्ये आहे.
आज सुद्धा पक्ष तळागाळामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे. प्रत्येक ठिकाणी इमानदारीनं, प्रामाणिकपणे, निष्ठावंत असं काम करणारं जिल्हाध्यक्ष आहेत, तालुकाध्यक्ष आहेत, प्रचंड मोठी नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची फौज आहे. हां, याच्यामध्ये नक्कीच प्रस्थापित घरातली नेते मंडळी नसल्यामुळं कदाचित काही गोष्टी काही नेते उजेडात येऊ शकले नसले तरी मात्र प्रचंड मोठं प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते राज ठाकरे यांना भेटलेले आहेत. गुढीपाडव्याचा हा मेळावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजकीय इतिहासातला प्रचंड मोठा आणि मला वाटतं टर्निंग पॉईंट असू शकतो. महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये कधी महायुतीसोबत, कधी महायुतीचं सरकार असताना तर कधी महाविकास आघाडीचं, परंतु पराभवानंतरसुद्धा अत्यंत दिमाखामध्ये आपला राजकीय करिअर, आपला राजकीय रस्ता रस्ता चालत राहणं आणि वेगवेगळे प्रयत्न करणं आणि महाराष्ट्रासाठी प्रत्येक ठिकाणी लढा देणं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडून इतर कोणालाही जमलेलं नाही आहे. आणि त्यामुळंच कदाचित यशाच्या कोणत्याही गोष्टीसाठी यशाला काय आवश्यक असतं तर यशाला सातत्य, परिश्रम आणि आत्मविश्वास हवा असतो. या तिन्ही गोष्टी या पक्षामध्ये आहेत असं मला वाटतं. पराभवानंतरसुद्धा त्याच आत्मविश्वासानं, कदाचित दुप्पट आत्मविश्वासानं हा पक्ष कामाला लागतो आणि त्यामुळंच पराभव तर एखाद्या वेळेस पराभवसुद्धा आता लाजेल आणि पराभवसुद्धा म्हणेल आता चल तुझी बारी आहे अशी म्हणण्याची वेळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवरती येणार आहे. आगामी काळात मुंबई महापालिका येऊ घातलेली आहे. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातल्यात. अनेक ठिकाणच्या महापालिका निवडणुका होणार आहेत. त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्य दुष्काळ, जो निवडणुकीचा विजय दुष्काळ आहे तो संपवून भरभराटीचा दिवस चालू होतील. कारण वीस वर्ष एखाद्या राज्याच्या राजकारणात पक्ष चालू ठेवणं, कोणतेही आमदार खासदार नसताना हे अत्यंत कठीण काम या पक्षानं चालू ठेवलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात या पक्षाला महाराष्ट्राच्या सत्ता दूर नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास कळवू इच्छिता. धन्यवाद.